Audio Jungle.
Chiplun तालुक्यातील सावर्डेमधील प्रथितयश उद्योजक सचिन उर्फ पिंट्या पाकळे यांच्या गगनगिरी कात इंडस्ट्री कारखान्यावर ईडीची पडली धाड. आज सकाळी ईडीचे पथक सावर्डे येथील कारखान्यावरती तसेच खेड तालुक्यातील सुकिवली येथील कारखान्यावर दाखल झाले आणि सचिन पाकळे यांच्या कार्यालयामध्ये असणाऱ्या कागदपत्रांची तपासणी सुरू केली. ही तपासणी नेमकी कोणत्या आर्थिक व्यवहाराबाबत केली जात आहे याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र ईडीचे अधिकारी मोठ्या संख्येने दोन्ही ठिकाणी दाखल झालेले आहेत. सोबतच परिसराला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. सचिन पाकळे आणि त्यांचे बंधू संजय पाकळे दोघेही चिपळूणच्या बाहेर असताना ईडीची पडलेली धाड ही मोठ्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. सचिन पाकळे हे उद्योगमंत्री उदय सामंत तसेच आमदार किरण सामंत आणि आमदार शेखर निकम यांच्या जवळचे म्हणून पाहिले जातात. अशामध्ये सचिन पाकळे यांच्या कारखान्यावर पडलेली धाड रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोठी खळबळ उडवून देणारी ठरली आहे. काही दिवसांपूर्वी सचिन पाकळे यांच्या कारखान्यातून होणाऱ्या प्रदूषणाबाबत बाजूच्या ग्रामस्थांनी आवाज उठवला होता. त्या दरम्यान देखील अशाच स्वरूपाची तपासणी करण्यात आली होती, मात्र त्याचे का कारण समोर आले नव्हते. आज पुन्हा अशा प्रकारे ईडीची धाड या ठिकाणी पडल्यामुळे अनेक चर्चांना पेव फुटले आहे. याबाबत ईडीच्या अधिकाऱ्यांनी कोणतीही माहिती देण्यास नकार दिल्यामुळे याबाबत संपूर्ण माहिती प्राप्त झाली नाही. मात्र सदरबाबत लवकरच माहिती आपणास प्राप्त होईल असे देखील येथून समजले.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.